कडून एक हजार नऊशे सत्तावीस कोटी रुपये मंजूर करण्यात आले. सोलापूर, नाशिक, जळगाव, अहमदनगर, सातारा आणि चंद्रपूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे मिळणार.
सरकारने शेतकऱ्यांचा दसरा गोड केला. पीक विम्याचे सतरा हजार ते अठ्ठावीस हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा. सतरा जिल्ह्यांमध्ये होणार पीक विमा जमा. शेतकरी बांधवांनो, सरकारने आता पीक विमा प्रति हेक्टरी सतरा हजार ते अठ्ठावीस हजार रुपये तुमच्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची अतिशय इम्पॉर्टंट घोषणा केली आहे. सरकारने आता स्पष्टपणे जाहीर केलं आहे की प्रत्येक शेतकऱ्याच्या बँक खात्यात हेक्टरी मदत थेट जमा केली जाणार आहे. त्यामुळे तुम्हाला कोणतीही काळजी करायची गरज नाही. कोणाला हेक्टरी पंधरा हजार रुपये मिळतील, कुणाला सव्वीस हजार तर कुणाला अक्षरशः अठ्ठावीस हजार रुपयाचा पीक विमा सरकारकडून भेटणार आहे, तुमच्या खात्यात जमा होणार आहे. महाराष्ट्र सरकारने शेतकऱ्यांचा दसरा गोड करायचं ठरवलं आहे. त्यामुळे तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी सरकारकडून आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की सरकारने पीक विम्यासाठी प्रति हेक्टरी किती रक्कम देण्याची घोषणा केलेली आहे, किती जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार आहे, पीक विम्यासाठी तुम्हाला कोणती महत्त्वाचे डॉक्युमेंट जमा करावे लागतील याची संपूर्ण डिटेल माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ हा अतिशय इंटरेस्टिंग होणार आहे, तरी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही मधात स्किप करू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सरकारने आज अतिशय मोठा निर्णय घेतला असून सतरा जिल्ह्यांची यादी पीक विम्यासाठी जाहीर केलेली आहे. पहा शेतकरी बांधवांनो, लक्षात घ्या, आता या यादीमध्ये जर तुमच्या जिल्ह्याचं नाव असेल तर पुढच्या एक ते दोन तासात तुमच्या खात्यात थेट रक्कम जमा होणार आहे. कारण सरकारने प्रत्येक जिल्ह्यासाठी एक वेगळा निधी, एक सेपरेट निधी जाहीर केलेला आहे, मंजूर केलेला आहे. काही जिल्ह्यांना छप्पन कोटी, काहींना शंभर कोटी, तर काही जिल्ह्यांना अक्षरशः दोनशे कोटी रुपयांचा निधी देण्यात आला आहे. आता हा निधी तुमच्या खात्यापर्यंत कसा पोहोचेल याच्याबद्दल सुद्धा सरकारने स्पष्ट शब्दात सांगितलं आहे. आता सरकारकडून येणारा निधी हा डायरेक्ट तुमच्या डी बी टी अकाउंटच्या माध्यमातून तुमच्या बँक खात्यामध्ये येऊन पडणार आहे. त्यामुळे आता तुम्हाला कोणतीही धावपळ करायची, चिंता करायची काही गरजच उरली नाही. सरकारने एक अतिशय महत्त्वाची मंत्रिमंडळाची बैठक घेतली. या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सगळे मंत्री उपस्थित होते. आता सरकारने मंत्रिमंडळाच्या बैठकीत अतिशय मोठा निर्णय घेतला असून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट भरीव रक्कम जमा होणार आहे. यासाठी आधीचे सगळे निकष शिथिल करण्यात आलेले आहे. पहा शेतकरी बांधवांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, सरकारने जे आधी निकष लावलेले होते ते निकष अक्षरशः शिथिल केलेले आहेत. त्यामुळे आता सरसकट तुमच्या खात्यात पैसे जमा होणार आहेत. आता हा निर्णय स्वतः राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. आता आज काही जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होतील तर उद्या उरलेल्या जिल्ह्यांमध्ये हीच प्रक्रिया सुरू राहील. आता सगळ्यांच्या मनातला सगळ्यात मोठा प्रश्न, आपल्या जिल्ह्यात ही रक्कम आज येणार की उद्या येणार आणि आली तर नेमकी कोणत्या वेळेस खात्यात जमा होणार, याबद्दलची सगळी सविस्तर माहिती तुम्हाला इथे पाहायला मिळणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता तुमच्या बँक खात्यावर नुकसान भरपाईची आणि पीक विम्याची रक्कम नक्की जमा होणार आहे.
आणि ती कोणत्या वेळेत येणार आहे याबद्दलची सविस्तर माहिती, डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगण्यात आलेली आहे. ज्यांच्या खात्यात अजून रक्कम जमा झालेली नाही आणि जे शेतकरी वाट बघत आहेत, वाट पाहून पाहून अक्षरशः थकलेले आहेत की आपल्याला पीक विमा आणि नुकसान भरपाई कधी मिळणार असा प्रश्न त्यांच्या मनात सतत येत आहे, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा ठरणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही लक्ष देऊन बघा आणि अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. तर आता आपण पाहूया सविस्तर अपडेट. मंत्रिमंडळाच्या बैठकीत चर्चा करून सरकारनं सर्व निकष शिथिल करत सरसकट शेतकऱ्यांच्या खात्यात थेट मदत जमा करण्याची अतिशय महत्त्वाची घोषणा केली. काहींच्या खात्यामध्ये सतरा हजार रुपये जमा होतील तर काहींच्या खात्यामध्ये अक्षरशः अठ्ठावीस हजार रुपये त्यांच्या बँक अकाउंटमध्ये येऊन पडतील. आणि त्याचबरोबर सरकारने सतरा जिल्ह्यांची यादीसुद्धा जाहीर केली आहे. या जिल्ह्यांपैकी कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यात सर्वाधिक रक्कम जमा होणार आहे याबद्दलची प्रक्रिया सुरू झालेली आहे. आता तुमच्या जिल्ह्यात ही रक्कम नेमकी कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार आहे याची माहिती तुम्हाला इथे डिटेलमध्ये मिळेल. आता त्यासाठी दोन ते तीन मिनिटाचा व्हिडिओ तुम्हाला लक्षपूर्वक पाहावा लागेल. सर्व निकष शिथिल करून मदत देण्याचा ठराव सरकारकडनं करण्यात आला आहे. कोट्यवधी रुपयांचा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. यासाठी डीबीटीची प्रक्रिया सुरू झाली असून थेट खात्यावर पैसे जमा होणार आहेत. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, कोणती काळजी करू नका, चिंता करू नका. आता अमरावती विभागातील काही जिल्ह्यांची यादी सरकारने जाहीर केलेली आहे. आता यामध्ये अमरावती जिल्ह्याचाही समावेश होतो. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान सहन करावं लागलं, पिकांचं मोठं नुकसान झालं. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई आणि पीक विम्याची तातडीने गरज भासली. या पार्श्वभूमीवर सरकारनं अतिशय मोठा निर्णय घेतला. अमरावती जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम जमा व्हायला सुरुवात झाली. आता काही शेतकऱ्यांना सतरा हजार भेटतील, काहींना अठ्ठावीस हजार. आता अशा प्रकारची मदत मिळणार आहे. आता जरा पुढे पाहूया. अमरावतीनंतर अकोला, यवतमाळ, बुलढाणा आणि वाशिम या जिल्ह्यांचा सुद्धा या यादीमध्ये समावेश करण्यात आला आहे. सरकारने या चार जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सातशे पासष्ट कोटी रुपयांचा निधी मंजूर केला. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. अखेर सरकारनं तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट निर्णय जाहीर केला आणि तुम्हाला आर्थिक मदत देण्याचं वचन दिलं. आणि त्याचबरोबर तुमच्यासाठी एक महत्त्वाची आणि अर्जंट सूचना देखील समोर आली आहे, जी तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. सरकारनं आता एक महत्त्वाचा निर्णय घेतला. जर त्यांना पीक विमा आणि अतिवृष्टीची नुकसान भरपाई पाहिजे असेल तर त्यांना दोन कामं करणं अतिशय महत्त्वाचं आहे. ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत ई के वाय सी पूर्ण केली नाही त्यांनी लगेच ई के वाय सी करून घ्यावी आणि ज्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक नाहीत त्यांनी आपले आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करून घ्यावे. कारण पीक विमा आणि नुकसान भरपाईची रक्कम फक्त त्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होईल ज्यांचे आधार कार्ड बँक खात्याशी जोडलेले आहेत.
त्यामुळे सरकारनं शेतकऱ्यांना ही दोन अतिशय महत्त्वाची कामं पूर्ण करण्याचं आवाहन केलं आहे. पहिलं काम म्हणजे ई के वाय सी आणि दुसरं काम म्हणजे आधार कार्ड बँक खात्याशी लिंक करणं. आता हे केल्याशिवाय तुमच्या खात्यात रक्कम जमा होणार नाही, म्हणून आता लगेच लक्ष देऊन ही कामं तुम्ही पूर्ण करून टाका. आता पाहूया परभणी जिल्ह्याची माहिती. आता परभणी जिल्ह्यातील बावन्न महसूल मंडळातील शेतकऱ्यांच्या खात्यात नुकसान भरपाई जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतला. यासाठी परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एकशे नव्वद कोटी रुपयांचा निधी जाहीर केला गेला. आता ही रक्कम थेट तुमच्या खात्यात जमा करण्याची प्रक्रिया सुद्धा सुरू झालेली आहे. परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळालेल्या मोठ्या दिलासानंतर आता पाहू आपण लातूर जिल्हा. आता लातूरमधील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात अडीचशे कोटी रुपये जमा करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आता सर्व निकष बाजूला ठेवून थेट तुमच्या खात्यावर मदत जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत थेट त्यांच्या खात्यात मिळणार आहे. त्यामुळे आता तुम्ही कोणती काळजी करू नका. अखेर सरकारकडून तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी आली. आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर असताना मुख्यमंत्र्यांशी भेट घेतली आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यात भरीव रक्कम जमा करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक मदत थेट त्यांच्या खात्यात मिळणार आहे. त्यामुळे आता तुम्ही काळजी करणं सोडून द्या. आता लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अडीचशे कोटींचा निधी मिळेल आणि ही रक्कम थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी सुद्धा आनंदाची बातमी आहे. वाशिम जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अक्षरशः दीडशे कोटी रुपयांचा निधी येऊन पडणार आहे. आता शेती पिकांच्या नुकसानीसाठी ही नुकसान भरपाई आता थेट बँक खात्यात मिळणार असल्यामुळे शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर आनंद नक्की दिसणार आहे. आता पीक विम्याच्या संबंधात अत्यंत महत्त्वाची बातमी आली आहे. रब्बी हंगाम दोन हजार तेवीसचा पीक विमा आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तुम्हाला कदाचित विचार पडला असेल की हा विमा कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होईल, तर ज्या शेतकऱ्यांचा दोन हजार तेवीसचा पीक विमा मंजूर झाला पण अद्याप त्याची रक्कम खात्यात जमा झाली नव्हती, त्या सर्व शेतकऱ्यांसाठी आता थकीत रक्कम जमा केली जाणार आहे. म्हणजेच आधी ज्या पीक विम्याची थकीत रक्कम होती ती आता थेट तुमच्या खात्यात जमा होईल. तुमच्यासाठी पीक विमा आणि नुकसान भरपाई संदर्भात अतिशय इम्पॉर्टंट बातमी आली. आता सरकारने सर्व निकष बाजूला ठेवून शेतकऱ्यांना मदत देण्याचा निर्णय घेतला. थेट त्यांच्या बँक खात्यामध्ये रक्कम जमा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही प्रकारची काळजी करायची गरज नाही. सरकारनं अतिशय मोठा निर्णय घेतला असून तुमच्या बँक खात्यात मदत लवकरच पोहोचणार आहे. आता डीबीटीच्या माध्यमातून कोट्यावधींचा निधी थेट खात्यात जमा होणार असल्याने आता कसल्याही प्रकारची धावपळ करायची गरज नाही.
पण लक्षात ठेवा, ई के वाय सी पूर्ण करणं आणि आधार बँक खात्याशी लिंक करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आज अमरावती, अकोला, यवतमाळ यासारख्या जिल्ह्यात रक्कम जमा होत असून उद्या इतर जिल्ह्यांची सुद्धा पाळी येणार आहे. म्हणून तुम्ही काळजी करू नका, मदत थेट तुमच्या खात्यात जमा होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पीक विमा हेक्टरी किती भेटणार आहे याच्याबद्दलची डिटेल माहिती पाहिली. कोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विमा जमा होणार आहे, किती जिल्ह्यांमध्ये पीक विम्याची रक्कम येऊन पडणार आहे ते सुद्धा पाहिलं. याबद्दलची सगळी माहिती आपण घेतली. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, महत्त्वाचा वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या. इतर शेतकरी बांधवांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल, पहिल्यांदा व्हिजिट केली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय तर जाऊच नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.